नमस्कार मैत्रिणींनो, आपणा सर्वांच्या आवडत्या S S Bhagyashri चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन नवरीचे उखाणे पाहणार आहोत. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. पौर्णिमेचा दिवस चंद्राला लागली चाहूल, पौर्णिमेचा दिवस चंद्राला लागली चाहूल, रावांच्या जीवनात टाकले पहिले पाऊल. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, रावांचे नाव घ्यायला सगळ्यांनी अडवले. संसाराच्या नौकेवरती पती असावे पत्नीचे साथी, संसाराच्या नौकेवरती पती असावे पत्नीचे साथी, रावांचे नाव घेता मी होई त्यांची जन्मोजन्मीची सोबती. घराला असावं अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या जीवनात चढवीन आनंदाचा कळस. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, रावांचे नाव घेते सत्यनारायणापुढे. कपाळाचे कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचे नाव घेते सारेजण बसा. तुम्हाला उखाणे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.